हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर रात्रीचं सगळं किचन वगैरे माझं आवरून झालेलं होतं. जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी म्हटलं चला आज आपण ना मँगो आईस्क्रीम बनवूया. तर त्यासाठी सुरुवातीला दूध जे आहे ते कढईमध्ये तापवायला ठेवलेलं होतं, गॅस कमी केलेला होता आणि नॉर्मल दुधामध्ये मी थोडंसं कस्टर्ड पावडर घालून मिक्स करून घेतलेलं होतं. आता ते या दुधामध्ये घातलेलं आहे आणि आता याच्यामध्ये थोडेसे म्हटलं टाकण्यासाठी ड्राय फ्रूट्स वगैरे जे आहेत ते कट करून घेते. तर दूध जोपर्यंत उकळत होतं तोपर्यंत मी हे कट करून त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले आणि व्यवस्थित असं चमच्याने हे आपल्याला सतत मिक्स करावं लागतं, नाहीतर थोडंसं खाली करपण्याची शक्यता असते. तर आता इथे हे हळूहळू घट्ट होत जातं. गॅस बंद केला आणि त्याच टायमिंगला ना थोडी साखर घालायची होती, पण मी विसरली घालायची, तर मग मी थोड्या वेळाने घातलेली होती. हे थंड करण्यासाठी मी ठेवून दिलेलं आहे साईडला काढून. तोपर्यंत आता इथे आंबे जे आहेत ते स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले होते. आता त्यांना असं कट करून घेते. जोपर्यंत बॅटर थंड होईल तोपर्यंत आंबे वगैरे जे आहेत ते कट करून होऊन जातील. तर जे बॅटर आपण तयार करून घेतलेलं होतं कस्टर्ड पावडर आणि दूध हे मिक्स करून, तर ते पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं नाही आहे. तर आता आंबा जो आहे तो असा व्यवस्थित असा वरच्या साईडने कट करून घेतलेला होता आणि आजूबाजूच्या शा साईडने व्यवस्थित असं चाकूने हळूहळू कट करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्यातली जी आठुई किंवा कुई जी आहे ती बाहेर व्यवस्थित अशी काढता येईल. म्हणजे आंबा जो आहे तो व्यवस्थित कट करायचा, बाहेरच्या साईडने कट व्हायला नको अशा पद्धतीने. तर ही जे आहे ना काढण्यासाठी थोडं हार्ड जातं, व्यवस्थित असं हळूहळू गोल फिरवावं लागतं आणि मग हळूच असं आपल्याला ते काढून घ्यावं लागतं. तर मग सगळे आंबे जे होते ते कट करून घेतलेले होते. जसं की मी तुम्हाला सांगितलं की साखर घालायची मी याच्यामध्ये विसरलेली होती, तर मग मी ते नंतर घातलेली आहे साखर आणि व्यवस्थित असं मिक्स करत राहिली. गॅस बंदच होता, गॅस चालू नाही केला आणि विरघळेपर्यंत वाट बघितली. साखर विरघळल्यानंतर मग जे आंबे मी इथे कट करून घेतलेले होते मधोमध व्यवस्थित असे, त्याच्यामध्ये हे सगळं जे बॅटर आहे ते आता भरून घेणार आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच मी हे जे होतं ते भरून घेतलेलं होतं. साखर पण व्यवस्थित अशी वितळून गेलेली होती, मिक्स झालेली होती. तर आंबे जे आहेत ते कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलेच होते की किती सारे आंबे पिकलेले होते. तर रस वगैरे मँगो शेक सगळं बनवून झालेलं होतं. आणि मागच्या वेळेला मी मँगो आईस्क्रीमची जी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता तो पण बघितलाच होता तुम्ही. तर म्हटलं चला आज काहीतरी नवीन पद्धतीचं करूया, तर त्यासाठी मग आज ही आईस्क्रीम बनवण्याचा बेत ठरवलेला होता.
काही वेळेला ना आपण नेहमी बनवतो त्याच्यापेक्षा वेगळं जर बनवलं तर थोडं बरं वाटतं आणि मुलांना पण म्हणजे तेवढाच आनंद वाटतो की नवीन काहीतरी बनवलेलं आहे असं. म्हटलं चला त्यासाठी बनवून घेऊया. तर मी चार आंब्यांसाठी जे आहे ते बॅटर तयार केलेलं होतं. म्हटलं होईल बरोबर, पण थोडं बॅटर जे होतं ते शिल्लक राहिलेलं होतं. म्हटलं चला अजून एक आंबा कट करून घेते. तर मग मी इथं पाच आंब्यांमध्ये पण बॅटर भरून उरलेलं होतं. जास्त काहीच लागत नाही, थोडंच दूध लागलेलं होतं म्हणजे पाव लिटर. तर हे सगळं तयार होऊन मग मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं होतं आणि हाय स्पीडवर आपल्याला फ्रीज करायचं आहे आणि रात्रभर मग म्हटलं सकाळपर्यंत तो व्यवस्थित असं सेट ते होऊन जाईल, त्यासाठी आईस बॉक्समध्ये मग मी ते ठेवून दिलेलं होतं. तर असो आता हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे. तर हा रविवारचा दिवस आहे. तर रविवारचा व्हिडिओ तुम्हाला येत आहे. सुट्टीच्या दिवशी मग सगळे तर उठायला नकोच म्हणतात, पण आपल्याला काही सुट्टी नसते, त्याच्यामुळे आपली जी कामं आहेत ते आपल्याला करावेच लागतात. म्हटलं चला आपल्याला काही झोपून चालणार नाही, लवकर उठायलाच हवं. तर मग त्यासाठी मी सकाळी लवकर उठून मग माझं स्वतःचे जे होतं ते आवरून घेतलं आणि मग दिवाबत्ती वगैरे झाडू मारणं बरीचशी कामं असतात ती आपली बाकीचे लोकं जे उठेपर्यंत आपली पूर्ण होऊन जातात. तर मग इथे माझं सोफा वगैरे आवरून झालेलं होतं, झाडू मारणं, दिवाबत्ती झालेली होती आणि झाडांना पाणी वगैरे सगळं देखरेख, आपले जे कामं आहेत ती बरीचशी कामं आपण करू शकतो. तर मग सगळे उठल्यानंतर मग आपण जर उशिरा उठलो तर जी धावपळ आपली होत असते मग कामांची, किंवा उशिरापर्यंत दोन तीन वाजेपर्यंत मग आपली जी कामं आहेत ती चालतात. तर त्यासाठी सकाळी लवकर जर कामं आवरून घेतली तर मग बरी पडतात. मोगऱ्याला जी फुलं होती ती सगळी आता येऊन गेलेली आहेत. आता बहार म्हणजे मोगऱ्याचा जो होता तो उतरलेला आहे. आता लास्टचं फक्त तेवढं एक कडी होती ती उमललेली आहे फुलाची. तर बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर म्हटलं किचनमध्ये जे आहे नाश्त्याची तयारीसाठी इथे मी सर्वात अगोदर पाण्यामध्ये लाल मिरच्या ज्या होत्या त्या उकडून घेतल्या, थोड्याशा लसूण घातलेला आहे, डाया घातल्या आणि धने घातलेले आहेत, जिरं घातलं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेतलेली आहे. ही चटणी मी डोस्यांसाठी बनवलेली आहे. तर डोस्यांसाठी अगोदर मी सुरुवातीला सकाळी बटाटे जे आहेत ते उकडून घेतलेले होते. मसाला डोसा जो आहे तो आज मला इथे बनवायचा होता. तर इतर वेळेस आपण काही बनवलं ना तर मुलं जे आहेत ते कमी जेवतात, पण ज्या वेळेला असं काहीतरी चटपटा वगैरे काही असलं त्यांच्या आवडीचं तर मात्र मुलं जे आहेत ते पोटभर क खातात. तर आज तसंच काहीसं वेदू जी आहे आमची ती सकाळ सकाळी नाश्त्याला काय आहे, जेवणाला काय आहे ती उठल्यानंतर ती अगोदर चेक तिचं करतच असते. मग ती उठलेली होती, म्हटलं चला आता यांच्या आंघोळ्या वगैरे, रविवारच्या दिवशी ना केस वगैरे धुणं भरपूर कामं असतात सकाळी त्या उठल्यानंतर, म्हणून मग मी नाश्त्याचं किंवा वरचेवर मला जे आवरायचं असलं ना ते पटापट जे माझी कामं असतात ना ते आवरून घेते, कारण नंतर मग खूप उशीर होऊन जातं. म्हटलं आता या ब्रश वगैरे करत आहेत तोपर्यंत इथं जी आहे ना धूळ वगैरे जमा होऊन जाते दोन तीन दिवसामध्ये. असं सुक्या कापडाने जे आहे ते मी इथे पुसून घेत असते, म्हणजे जी धूळ जी आहे ती निघून जाते याच्यावरची. तर आणि सगळं व्यवस्थित असं लावून घेते, म्हटलं थोडा वेळ आहे माझ्याकडे तर. आणि मग सगळं व्यवस्थित असं लावून झाल्यानंतर बेड वगैरे आवरायचा होता, तर बेडशीट वगैरे जे होतं ते व्यवस्थित असं झटकून मग व्यवस्थित टाकून घेतलं. आणि बेडरूममध्ये झाडू वगैरे मारायचा राहिलेला होता, कारण ह्या दोघी झोपलेल्या होत्या आणि फॅन वगैरे चालू असला तर मग झाडू व्यवस्थित असा मारता येत नाही. तर म्हटलं चला आता जोपर्यंत थोडा नाश्त्याला पण वेळ आहे तोपर्यंत बेडरूम जी आहे ती आपण आवरून घेऊया. तर मग नाश्त्याला वेळ होता म्हणून मग मी अगोदर थोडीफार पूर्वतयारी तर करूनच घेतलेली होती. तर बेडशीट वगैरे जे होतं ते व्यवस्थित असं आवरून घेतलं आणि बेडरूम जी आहे ती व्यवस्थित करून घेतली आणि झाडू वगैरे मारून घेतलेला होता. आणि यानंतर मग या ह्या दोघींची केस वगैरे धुणं आणि मग खूप उशीर होऊन जातो, तर ते सगळं आवरून झालेलं होतं बाकीची कामं. आता म्हटलं चला बटाटा जो होता तो त्याची साल वगैरे काढून घेतलेली होती, त्याला व्यवस्थित असा स्मॅश करून घेतलेला होता मी. आता म्हटलं चला बटाट्याची भाजी जी आहे ती बनवून घेऊया. तर सुरुवातीला कढईमध्ये तेल घातलेलं होतं, जिरे, मोहरी, कढीपत्ता फोडणी वगैरे देऊन झालेली होती. आता कांदा घातलेला आहे बारीक कट करून घेतलेला आणि व्यवस्थित असा कांदा छान मस्त थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत परतवून घेतलेला होता. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घातली, लाल तिखट घातली आणि हिरवी मिरची पण मी अगोदर घातलेली होती. तर व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जो बटाटा स्मॅश करून घेतलेला होता तो याच्यात घातला आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलं. आता मसाला डोसा बनवण्यासाठी जी आपल्याला भाजी हवी होती बटाट्याची ती इथे तयार झालेली होती स्टफिंगसाठी. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डोस्यांसाठी उडदाची डाळ आणि तांदूळ जे होते ते भिजत घातलेले होते ते दाखवलेलंच होतं. मस्त छान रात्रभरामध्ये फर्मेंट झालेलं होतं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं फक्त आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या बॅटरच्या आपण इडली वगैरे पण करू शकतो किंवा डोसे किंवा आप्पे वगैरे पण करू शकतो. फक्त आप्प्यांच्या बॅटरमध्ये जे आहे ती चणा डाळ घातली जाते थोडीशी, ज्या वेळेला आपण भिजत घालतो त्यावेळेला. तर असं आज मला डोसे बनवायचे होते त्यामुळे मी चणा डाळ वगैरे काही त्याच्यामध्ये मिक्स केलेली नव्हती. तर आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं अगोदर तेल घातलं आणि थोडंसं पाण्याचा छिडका दिलेला होता. आता मस्त असे डोसे इथं उतरवून घेते आहे. जी चटणी अगोदर बनवलेली होती ती याच्यावर घातली आणि बटाट्याची जी भाजी होती ती आता याच्यावर व्यवस्थित अशी सगळीकडे पसरवून घेणार आहे, जेणेकरून डोसा खाताना सगळीकडे आपल्याला भाजी लागायला पाहिजे म्हणून. आता याच्यावरती सगळीकडे भाजी जी होती ती पसरवून घेतलेली होती आणि कांदा जो होता तो बारीक चिरून घेतलेला होता. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वगैरे आपल्याला याच्यावर जी आहे ती घालून घ्यायची आणि मस्तपैकी छान आपला डोसा असा तयार होऊन जातो. तर तुम्हाला जर याच्यावरती बटर वगैरे घालायचं असेल तर घालू शकतात, खूप छान लागतो. किंवा चीज किंवा तूप वगैरे पण घातलं ना तरी पण छान लागतो. मी नंतर सिद्धी आणि वेदून त्यांना तसं केलेलं होतं, पण त्या टायमिंगला माझ्याने शूट नाही केलं गेलं. आता थोडंसं मी याला वरून तूप वगैरे लावून घेत आहे. तर तूप घालून पण खूप छान लागतो किंवा चीज जरी घातलं ना तरी पण खूप मस्त लागतो डोसा. असा छानपैकी मस्त आपला मसाला डोसा मस्तपैकी रविवारचा सकाळचा नाश्ता जो आहे तो मस्त झालेला होता. शेंगदाण्याची चटणी जी होती ती पण अगोदर मी करून घेतलेली होती. मस्त गरमागरम डोसे जे आहेत ते सगळ्यांना इथं नाश्ता मग मी दिला. हळूहळू एकेकाला उतरवून उतरवून मस्त देत होती आणि सगळ्यांनी पोटभर असा मस्त छान डोस्यांचा नाश्ता जो होता तो इथं केलेला होता. तर कोथिंबीर वगैरे माझ्याकडे नव्हती त्याच्यामुळे मी याच्यावरती घातलेली नाही आहे, संपलेली होती आणि थोडीफार होती ती मग मी चटणीमध्ये घातलेली होती. तर असो, रविवार म्हटलं की मस्त असा स्पेशल नाश्ता जर मिळाला ना तर मग घरातल्या सगळ्यांना पण जरा बरं वाटतं की रविवारी स्पेशल असा नाश्ता आपल्याला मिळालेला आहे असं, खास करून मुलांना. तर मस्त असा छान माझा इथं नाश्ता वगैरे झालेला होता. त्यानंतर मग घरातले सगळी कामं वगैरे झाल्यानंतर दुपारी मग जी रात्री मी आईस्क्रीम वगैरे बनवून ठेवलेली होती मँगोची, ती आता तुम्हाला दाखवते. फ्रीजमधून काढून घेतली आणि मग थोडंसं त्याला ठेवलेलं होतं मी दोन तीन मिनटं बाहेर आणि मग त्याची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मस्त असं मधोमध कट करून छानपैकी मस्त अशा वड्या ज्या आहेत त्या पाडून घेतलेल्या होत्या. मस्त छान मँगोची आईस्क्रीम जी होती ती तर तयार झाली होती. असं तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबत व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब.